नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी सुरुवात. आणि आता स्वयंपाकाची तयारी झालेली आहे, अकरा वाजत आहे. तर तुम्ही ब्लॉगला सुरुवात केलेली आहे, पण इतका पाऊस आहे बघू शकताय तुम्ही, पूर्ण व्हाईट दिसतंय. आणि स्वयंपाकाचे म्हणजे कटिंग करता करता मी इथे कपडे वगैरे काढायला आलेले आहे गॅलरीमध्ये. थोडासा पाऊस बंद झाला की परत वाळत घालावी लागतात, तरच कपडे वगैरे सुकत असतात. तर गॅलरीत कपडे वगैरे टाकले, कपडे वगैरे काही सुकत नाही. खूप दिवस झालं पाऊस असाच चालू आहे सतत. तर गणपती बाप्पांच्या आगमनाच्या आधीपासूनचा खूप पाऊस आहे, सकाळपासूनच नेहमी पाऊस येत आहे. तर अशी सुरुवात झालेली आहे, बघू शकताय तुम्ही, खूप म्हणजे खूप पाऊस आहे. तर हवा पण आहे भरपूर अशी. तर चला कामं करता करता हेही काम करावं लागतं साईड बाय साईड, की कपडे पाऊस गेला की परत थोडं ऊन आलं की थोडं परत कपडे वाळत घाला परत हे. आणि बघू शकताय की ते अंधार झालेला आहे, भरपूर असा पाऊस चालू आहे, तर पूर्ण अंधार होऊन जातं दिवसभर. आणि असा अंधार असतं. देव गणपती बाप्पांसमोर जो एक लाईट लावलेला आहे बस तेवढंच. आणि बघू शकताय की ते अंधार आहे तुम्ही घरामध्ये. तर अशा पद्धतीने ही सुरुवात झालेली आहे. आणि आमच्या बाप्पांचं आजचं दर्शन घ्या तुम्ही, तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. तर मी स्वयंपाक करत होती, तर आता परत किचनमध्ये आलेली आहे, स्वयंपाक करत आहे. स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. म्हटलं चला लवकर स्वयंपाक करून घेऊया. आज मी केले आहे दोडक्याची भाजी आणि छान गरमागरम चपात्या बनवणार आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पांचा मग हाच असा नैवेद्य आपला डेली रुटीनचा मध्ये जे आपण बनवत असतो ना तेच सगळं नैवेद्य वगैरे दाखवलं तरी चालतं. रोज काय आपण पंचपक्वान्न वगैरे बनवत नसतो, पण घरात जो स्वयंपाक केलेला आहे त्याचा नैवेद्य दाखवायचा, नाहीतर भात, दही भात आणि नाहीतर मग दही दूध असं दूध किंवा भात किंवा दही भात असं दाखवू शकता नैवेद्य तुम्ही, तोच खरा नैवेद्य असतो. पण हा आपण रोजचा जो ता बनवलेला घरात स्वयंपाक असतो ना तोही एक ताट वाढून ठेवून द्यायचा, नैवेद्य दाखवायचा. बस या पद्धतीने मी नैवेद्य वगैरे दाखवत असते, जे बनवलं असेल ते दाखवत असते. त्याच्यानंतर मग आता इथे दोडक्याची भाजी बनवून घेते. दोडके वगैरे कट करून घेतले, छान फ्रेश होते मार्केटमधून आणलेले, छान लागते त्याची सुकी भाजी वगैरे. तर मी अशा पद्धतीने बनवत असते. तेल टाकून घेतलं, थोडं जिरं टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर कट केलेले दोडके छान धुवून वगैरे टाकून घेतलेले आहे. दोडक्यांना त्याचंच असं पाणी कंटेंट खूप असतं, त्याच्यामुळे पाणी सुटतं व वेगळं पाणी टाकायची गरज नसते. त्याला थोडंसं मीठ वगैरे टाकून घेतलेलं आहे.
आणि झाकून देणार आहे मी, थोडी हळद टाकून वगैरे मिक्स करून घेईल आणि बाकीचं जे आहे ते नंतर टाकेल, कारण मग याला पाणी वगैरे सुटेल, ते पाणी पूर्ण आटतं तोपर्यंत आपल्याला गॅसवर राहू द्यायचं आहे दोडके. त्याच्यानंतर छान शिजूनही जातात त्याच्यामध्येच ते, त्याचंच असं पाणी सुटतं. तर नंतर ताट झाकलेला जो असतो तो थोड्या वेळाने काढून घ्यायचा, म्हणजे जास्त पाणी वगैरे होत नाही. आणि ते झालं सुकलं की त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट आणि मग बारीक टोमॅटो वगैरे चिरून घेतलेला आहे तो टाकून द्यायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. लाल मिरची पावडर वगैरे, धना पावडर, हळद तर आपण आधीच टाकली होती. त्याच्यानंतर गरम मसाला थोडासा आणि अशा पद्धतीने छान भाजी बनवून घ्यायची आहे, मस्त लागते, टेस्टी अगदी. तर चपाती वगैरे बनवून घेत आहे मी. त्याच्यानंतर आता टिफिन वगैरे पॅक करून घेतलेला आहे. सतीशन त्यांचा टिफिनमध्ये भाजी काढून घेतली आणि अजून दुसरी भाजी बनवून घेतलेली आहे, शेवची भाजी तीही बनवलेली आहे आणि दोडक्याची भाजी. अशा पद्धतीने दोन भाज्या झाल्या दुपारच्या. आणि साईड बाय साईड मी जे भांडे निघाली होती तीसुद्धा घासून घेत आहे. तर अशा पद्धतीने सकाळची आणि स्वयंपाकाचं जे रुटीन असतं ते अशा पद्धतीने असतं. सकाळचं तर काय आपलं जे सकाळी उठल्यावर जी कामं असतात सगळी ती तर आहेतच, झाडू पोछा वगैरे सगळं करून झालेलं होतं. मग म्हटलं स्वयंपाक करून घेऊया टाईमशीर, मग स्वयंपाक कंप्लीट होतो. मग हा जो नैवेद्याचं ताट आहे बघू शकताय तुम्ही, शेवची भाजी आणि दोडक्याची भाजी, चपाती सगळं ताट वाढून दाखवलेलं आहे नैवेद्य. त्याच्यानंतर जेवणाची तयारी झाली, जेवणाला वगैरे बसले आहोत. यश आला स्कूलमधून, तर आता जेवण वगैरे करून घेतो.
नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा शेवटपर्यंत. तर आता चालली आहे तयारी, संध्याकाळ झालेली आहे, सव्वा सहा वाजून गेलेले आहेत, तुम्ही बघू शकताय मागे घड्याळामध्ये. तर चाललं आहे, संध्याकाळ झाली की अशा पद्धतीने तयारी चालते. संध्याकाळी आमच्या घरातलं पाणी होतं ते भरून वगैरे झालेलं आहे पलक त्यांनी. तर आता म्हटलं चला इथली जरा क्लिनिंग करून घेत होती बाप्पांच्या जवळची, बघू शकताय तुम्ही. अशा पद्धतीने चाललेली असते तयारी. आणि म्हटलं वाता वगैरे सकाळच्या हे करून टाकू, दिवे वगैरे धुवून त्याच्यात छान वाता वगैरे लावून ठेवूया. आत्तापासून तयारी केली तर मग छानपैकी म्हणजे टायमापर्यंत तयारी होते. आणि आमच्या बिल्डिंगची छोटे छोटे मुलं आहेत ते येतात आरतीला वगैरे. तर चला बघून घेऊया पुढचं काय कसं होणार आहे, सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे, पण पूर्ण व्लॉग बघा शेवटपर्यंत आणि कमेंटसुद्धा करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा तुम्ही व्हिडिओ शेअर करू शकता.
आणि याच्यात आता वाता वगैरे इथे मी कापूर वगैरे ठेवते, ते वाता वगैरे ठेवून घेणार आहे. दुसऱ्या सकाळचं केलं होतं. त्याच्यानंतर अशा पद्धतीने सगळी मांडणी वगैरे. आणि हे आहेत आमचे बाप्पा आणि हे डेकोरेशन. तर या पद्धतीने सगळं झालेलं आहे. हे बघा, तुम्ही सुद्धा आमच्या बाप्पाचं दर्शन घ्या.
घेते आणि मग तुमच्यासोबत शेअर करते. अजून प्रसाद वगैरे बनवून घ्यायचा आहे, तर काय बनवते हे शेअर करणारच आहे, तो व्हिडिओ बघत राहा.
छानपैकी रोज फ्लेवरचे मोदक बनवण्यासाठी इथे सुरुवात केलेली आहे. तर इथे क गॅसजवळ मी कढई ठेवून घेते. सगळ्यात आधी गणपती बाप्पांना प्रार्थना केली की तुमचा प्रसाद बनवायला घेतलेला आहे तर अगदी छान आणि मस्त होऊ द्या, न खराब होता. तर देवाची प्रार्थना करायची आहे कोणतंही काम आपण हाती घेतल्यानंतर. तर चला त्याच्यामध्ये मी तूप टाकून घेतलेलं आहे थोडंसं दोन चमचे. त्याच्यानंतर डेसिकेटेड कोकोनट टाकून घेतलं, मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ड्रायफ्रूट टाकून घेतलेले आहे, तेही मिक्स करून घेतलेले आहेत. आता छान त्याचं मिक्स केल्यानंतर
त्याच्यात आता दळलेली साखर टाकून घेत आहे मी. तुम्ही किती कोकोनट ग्रेटेड कोकोनट घेतले त्यानुसार टाकायचे. मी तीन चमचे इथे टाकून घेणार आहे. एक वाटी इथे दूध टाकून घेणार आहे आणि मिक्स करून घ्यायचं. छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे सगळीकडून. थोडंसं दोन मिनटं मिक्स करायचं अगदी, आणि अगदी मीडियम फ्लेम ठेवायची आहे, फुल नाही होऊ द्यायची, नाही तर जळतं ते खाली. आता याच्यात मी इथे रोज सिरप घेतलेला आहे, ते टाकून घ्यायचं आहे. किती लागेल त्यानुसार टाकून घ्यायचं. मी तीन चमचे घेतलेला आहे, तर इथे मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याजवळ कलर असेल ना तर अजून तुम्ही याच्यात कलरसुद्धा पिंक कलर ॲड करू शकता, म्हणजे अगदी छान असे डार्क दिसतील ते. पैकी इथे मिक्स करून झालं आहे. आता गॅस बंद करते मी, कारण आपली कढई गरम आहे. त्याच्यातच छानपैकी दोन मिनटं इथे हलवून घ्यायचं आहे. छान एकजीव करून घ्यायचं सगळं. आता हे सारण रेडी झालेलं आहे. आता याला गॅसवरून खाली उतरवून घ्यायचं. त्यात मी थोडंसं इथे गुलकंद टाकून घेते, म्हणजे छान अजून त्याचा फ्लेवर एनहॅन्स होईल अगदी. आणि मिक्स करून घ्यायचं. बस अगदी गुलकंद टाकून मिक्सच करायचं आहे आपल्याला. ताटामध्ये इथे काढून घेते मी इथे, म्हणजे जेणेकरून थोडंसं थंड झालं की याचे आपल्याला मोदक वळून घ्यायचे. तर आता इथे सारण रेडी आहे. तर याचे आपल्याला छोटे छोटे छानपैकी तुम्हाला किती साईजचे मोदक करायचे तसे करून घ्यायचे. हाताने करा किंवा मग तुम्ही आपल्या साच्यामध्ये टाकूनही करू शकता. हे बघा, अशा पद्धतीने मोदक करून घ्यायचे आहेत आपल्याला, किंवा मग लाडू बनवले तरी चालतं. अगदी छान असे मोदक बनवून घ्यायचे.
तर हे बघा, अशा पद्धतीने मी इथे छोटे छोटे हातानेच मोदक वाळून घेणार आहे. हे बघा, आता अशाच पद्धतीने सगळे मोदक मी इथे बनवून घेणार आहे. सगळे मोदक बनवून घेते. तुम्ही अशा पद्धतीने साच्यामध्ये बनवले मोठे मोठे, तुम्हाला जसे हवे त्या पद्धतीने बनवू शकता. खूपच मोठा होतो, माझ्याकडे खूपच मोठा आहे, थोडा मीडियम साईजचा असला की बरा असतो.
दान पावलं र बाबा, दान पावलं.
तर हे बघा, छानपैकी मोदक तयार झालेले आहेत आणि अगदी छान मस्त थोडेसे रोज पेटल्स मी इथे टाकून घेत आहे. रोज पेटल्स टाकले की अगदी छान असं दिसणार आहे. हे बघा, झालेले आहेत आपले इथे. तर छानपैकी रोज फ्लेवरचे मोदक बनून तयार आहे, झटपट बनून तयार होतात, अगदी सोपे आहे बनवण्यासाठी. छानपैकी एक रोज आटकवते. हे बघा, अगदी छान आणि मस्त असे दिसतात हे, क्यूट अगदी मस्त. हे बघा, कलरही छान आला आहे. तुम्हाला अजून डार्क कलर हवा असेल तर याच्यात छान फुल कलर टाकायचा आहे आणि रोज इन्सेन्स जरी टाकला अजून तरीही चालेल, पण रोज सिरपने सुद्धा याला छान फ्लेवर येतो असा. तर छान तयार आहे, झटपट बनवून तयार होतात. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मोदकांची नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि हो, व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. आणि आता मी आरतीची तयारी वगैरे करून घेणार आहे, तर ते सुद्धा कंटिन्यू राहा व्हिडिओवर. मी आता वाता वगैरे ठेवून घेते आणि त्याच्यानंतर मग त्याच्यात घी वगैरे टाकून देणार. आता वाता वगैरे ठेवते, सगळं काढून घेते, म्हणजे कसं पूजेची तयारी करून ठेवले तसं ताट तर आहेच. आणि मग वाता वगैरे ठेवले की टायमावर आपल्याला करता येतं. मग अजून प्रसाद वगैरे काय ठेवायचा आहे चालूच असतं रोजचं. मग रोज रोज तर काय बनवणार, मग कधी फ्रूट असतात, कधी शिरा वगैरे बनवला. त्याच्यानंतर आज म्हटलं छान, आणि आज पाऊसही बंद आहे. हे बघा, छान असं वातावरण झालेलं आहे.
पाऊस नाही आज, बघू शकताय तुम्ही. असं असलं ना मग छान वाटतं. खूप दिवस झाले पाऊस चालूच्या चालूच आहेत. आणि मग हे कपडे इथे वाळत घालावे लागतात दोरी घरामध्ये, मग ते पण काय करणार आता, नाईलाज घालावीच लागतात वाळत, कारण मग टाकायला जागा वगैरे नाही आहे. तर अशा पद्धतीने चालू असतं. आहे बाकीचे तोडलेली सकाळी, हे एक आलेलं आहे, हे बाप्पाला चढवते मी आता तोडून. किती छान दिसतं ना. तर आजच्या आरतीला सुरुवात झालेली आहे. आरतीची वगैरे सुरुवात झाली. त्याच्यानंतर सगळ्यांनी आरती वगैरे करून घेतली आणि सगळ्यांना आरती वगैरे दिली होती करण्यासाठी. सगळेजणांनी थोडे थोडे आरती वगैरे केली. तर अशा पद्धतीने असतं संध्याकाळचं रुटीन आणि दिवसभराचं. तर हा होता माझा आजचा ब्लॉग. तुम्हाला माझं कुकिंग, रोजच्या रोजचं रुटीन आणि बाप्पांच्या आरतीचं दर्शन आवडलं असेल अशी आशा करते. कृपया व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडलाच असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा व्हिडिओ शेअर करू शकता. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय गणेश. तर अशाच पद्धतीने व्हिडिओ बघत राहा पूर्ण.